नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहादा शिरपूर रस्त्यावर भीषण अपघात. ऊस भरलेल्या ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. शहादा तालुक्यातील वडाळी येथे शहादा शिरपूर रस्त्यावर मंगळवारी दुपारी सुमारे चार वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार दिलीप कापशा पटले वय पस्तीस यांचा जागीच मृत्यू झाला. मूळचे मध्य प्रदेशातील लाको लाकी भाचंकी येथील रहिवासी असलेले दिलीप पटले हे गेल्या पंधरा वर्षापासून कोठली परिसरात शेतात रखवालदारीचे काम करत होते. काही शेतजमिनी आणि नफ्यावर घेऊन शेतीही कसत होते. मंगळवारी दुपारी ते फवारणीसाठी लागणारी औषधे आणण्यासाठी स्वतःच्या मोटरसायकलने क्रमांक एम पी शेहेचाळीस एम यू त्रेचाळीस बावन्न वडाळीकडे येत होते. वडाळी बसस्थानकाजवळील एका चहाच्या टपरीजवळ उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाच्या चालकाने अचानक वाहनाचा दरवाजा उघडल्याने दिलीप पटले घाबरले. त्याचवेळी समोरून उसाने भरलेला ट्रक एम एच अठरा ए ए सत्तावन्न सदतीस भरधाव वेगात येत होता. नियंत्रण सुटल्याने दिलीप पटले थेट ट्रकच्या धडकेत सापडले आणि चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थांनी आरडाओरड केली. घटनेची माहिती पोलीस पाटील गजेंद्र गोसावी यांना देण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, उपनिरीक्षक किरण बारे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. उशिरापर्यंत अपघात प्रकरणी गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू होती. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. लोकसेतू मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी लाला चव्हाण, वडाळी.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.